बघू शकताय आईनं आमच्या इथं चकल्या केल्या आहेत छान छान.
हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. बघू शकता इथं नाग सणावार तुम्ही म्हणत असाल आता कुठल्या चकल्या आहेत, तर त्याचा असं झालेलं आहे की घरात चकलीचं पीठ शिल्लक होतं, त्याच्या चकल्या केलेल्या आहेत गरमागरम खमंग.
चकलीचं पीठ होतं म्हणून चकल्या केलेल्या आहेत. बघू शकता इथं
तसाही पावसाचा सीझन आहे.
थांब, गरमागरम चकल्या इथं केलेल्या आहेत.
आई इथं चकल्या तळते पहा, थोड्याशा चाळणीत ठेवलेल्या आहेत आणि थोड्या कढईत ठेवलेल्या आहेत. आता अन्वी त्याचा रिव्ह्यू घेऊन सांगेल चकल्या कशा झाल्या आहेत त्या.
ए थांब जरा, बोलू नको.
आता अन्वीला अन्वीकडून रिव्ह्यू विचारून घेऊ त्या चकल्याचा. तसाही पावसाचा सीझन आहे, त्यामुळे गरमागरम खमंग चकल्या तयार केलेल्या आहेत. आत आता आई चकल्या तळते पहा, दोन चकल्या कढईत घातलेल्या आहेत इथं
काय करायला त्याला हात लावू नको.
आणि चाळणीत काही चकल्या ठेवलेल्या आहेत. आता अन्वीकडून रिव्ह्यू विचारून घेऊ चकलीचा कसा लागतोय ते. बाहेर पाऊस आहे आणि गरम गरम गरमागरम चकल्या केलेल्या आहेत घरात.
मी आमची टेस्ट करून सांगते आता चकली कशी झाली आहे ते.
तर चला मग जाणून घेऊया अन्वीकडून रिव्ह्यू चकल्याचा.
गरम आहे म्हणून फुगत आहे अन्वी. कशी झाली चकली अन्वी? अनु, चकली कशी झाली? छान. पाय लावू नको के, पाय लावू नको.
खाली.
हा, गरम गरम चकली खाते बघा अन्वी. टाकू नको खाली, मुंग्या लागत्यात. हम्म, ठेव. आता मी टेस्ट करून सांगते चकली कशी झाली आहे ते.
हे मला मिळालंय. हे थोडं.
एकदम छान खमंग आणि कुरकुरीत चकली झाली आहे, बघू शकताय तुम्ही. कलरवरून इथं कळतच असेल. फ्लिपकार्टमधून एक पार्सल मागितलेलं आहे मी. आता बघूया चला तर या पार्सलमध्ये काय आहे.
माझ्याकडे एक प्रॉडक्ट आलेलं आहे, बघू शकता तुम्ही, फ्लिपकार्टकडं. तुम्हाला उलटं दिसत असेल फोनमध्ये काय आहे ते. एक पार्सल आलं आहे माझ्याकडं फ्लिपकार्टमधून. असं बॉक्स पॅकेजिंग आहे, बघू शकता. मस्तपैकी चिकटपट्टी लावलेली आहे याच्यावर. आता आपण उघडून बघूया काय आलेले आहे ते. खूप तगडं पॅकिंग केलेलं आहे, चिकटपट्ट्या पण खूप लावलेल्या आहेत, त्यामुळे काढायला थोडा वेळ लागणार. हां, निघालं. बघू शकता कसं पॅकिंग केलेलं आहे त्यांनी. असा बॉक्स आहे, बघू शकता. बॉक्समध्ये काय आहे दाखवते आता. हे सनस्क्रीन मागवलं होतं मी फ्लिपकार्टमध्ये, सेल चालू आहे म्हणून. तर ॲरोमा मॅजिक सनब्लॉक लोशन आहे, म्हणजे सनस्क्रीन आहे. ऑल नॅचरल मिनरल लाईन असं याचं नाव आहे. बघू शकता असं सनक्री सनस्क्रीन आहे हे. हे पहिल्यांदाच मी मागवलेलं आहे. आता वापरल्यानंतर याचा रिझल्ट कळेलच लवकर. बघू शकता हे असं आहे. सेलमध्ये जरा स्वस्त मिळालं म्हणून घेतलेलं आहे मी. मस्त पॅके पॅकेजिंग आहे सनस्क्रीनची सुद्धा. ऑर्गॅनिक आहे असं यांनी दावा केलेला आहे. कुठलेही केमिकल्स नाही त्यात. बघू शकता हा असं सनस्क्रीन आहे, पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. कुठलंही केमिकल नाही, त्यामुळे त्वचा डॅमेज होणार नाही. पूर्ण नैसर्गिक घटक वापरलेले आहे यात क्रीममध्ये. असं सनस्क्रीन आहे, बघू शकता. हे त्वचेसाठी पण चांगलं आहे म्हणून मी हे मी मागवलेलं आहे. तर बघू शकता असं सनस्क्रीन मागवलेलं आहे मी. खूप छान आहे, लाईट वेट आहे. ॲरोमा मॅजिक सनस्क्रीन लोशन आहे.
तर आता वापरल्यावर कळेल हे याचा काय उपयोग आहे, कसा उपयोग होतो तो या सनस्क्रीनचा. त्यामुळे मी वापरून बघते, मग तुम्हाला रिव्ह्यू देते. चला तर मग. उद्या मेथीचे पराठे करायचे आहेत, त्यासाठी आज बाजार होता. मेथीची भाजी आणलेली आहे, आईने ती नीट करून ठेवलेली आहे, बघू शकता इथं तुम्ही. उद्या मेथीचे पराठे करायचे आहेत असं अन्वीनं सांगितलेले आहे. आता या भाजीवर एक ताट झाकून ठेवते. मेथीच्या भाजीवर काय पडू नये म्हणून ताट झाकून ठेवलेलं आहे.
इथं दुसरा दिवस सकाळ उजाडलेली आहे आणि बरोबर आठ वाजता नाश्ता केलेला आईनं. कालचा रात्रीचा भात उरला होता, तो फोडणी टाकलेला आहे. म्हणजे खमंग गरमागरम फोडणीचा भात केलेला आहे नाश्त्याला. इथं मी आणि अन्वीनं सगळ्यांनीच नाश्ता करून घेतलेला आहे. काल जी मेथीची भाजी आणली ती बाजारातनं, त्याचा गरमागरम खमंग पराठा केलेला आहे आईनं आमच्या, आणि त्यावर लोणी आहे, बघू शकता इथं. अन्वी पण गरमागरम लोणी आणि पराठा खात आहे, इथं बघू शकताय तुम्ही.
आमची अन्वी बघा कधीच खात आहे. आज स्वीटकॉर्न आणलेली होती काल बाजारातून, गरमागरम स्वीटकॉर्न उकडलेला आहे, ते खात आहे अन्वी. आणि त्याचबरोबर लोणी पराठा सुद्धा खाल्लेला आहे अन्वीनं, अर्धा खाल्लेला आहे लोणी पराठा. आणि आता कणीस खात आहे गरमागरम. मस्त शेवग्याची आमटी केलेली आहे, बघू शकता इथं. माझं जेवण झालेलं आहे. इथं पराठे आहेत.
तर कसा वाटला आजचा छोटासा व्लॉग व्हिडिओ?
ए वरडू नको उगीच.
जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला खूप सबस्क्राईब करा.
भात आहे इथं. आणि या कुकरमध्ये कणसं उकडलेली आहेत, ते कणसं आहेत.
बघितल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप आभार.
पोरगीसाठी वरण ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
Thanks for watching.